अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे पार पडलेल्या बीटस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडीने घवघवीत यश संपादन केले. लहान मुलांच्या कबड्डी क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर लहान गट मुले खो खो स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. या सांघिक प्रकारात दैदिप्यमान यश संपादन करून शाळेने 17 डिसेंबर 2024 रोजी अक्कलकोट येथे होणाऱ्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत प्रवेश केला आहे. तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकारात 100 मीटर धावणीमध्ये अरमान मुबारक शेख द्वितीय क्रमांक. चपळगाववाडी जिल्हा परिषद शाळेने संपादन केलेल्या या उज्ज्वल यशाबद्दल गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे, केंद्रप्रमुख जीवराज खोबरे, केंद्रीय मुख्याध्यापक सतीश वाले, कुरनूर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तुकाराम जावीर, दत्तात्रय गरड, बऱ्हाणपूर शाळेचे प्रेम राठोड, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अन्सर नदाफ, शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष भेटून अभिनंदन केले. तसेच तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या क्रीडा स्पर्धेसाठी क्रीडा शिक्षक तुकाराम जाधव सरांनी मेहनत घेऊन विद्यार्थ्यांचा भरपूर सराव करून घेतला. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हे दैदिप्यमान यश संपादन केले. विद्यार्थ्यांना उपशिक्षिका स्वाती कडलासकर, मुख्याध्यापक शिवशरण गोविंदे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांनी संपादन केलेल्या या यशाबद्दल गावात, पंचक्रोशीत सर्वत्र विद्यार्थ्यांचे आणि शाळेचे कौतुक होत आहे. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान जिल्हा परिषद सोलापूरचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते डायरी व पेन देऊन करण्यात आला. याप्रसंगी श्री कोहिनकर यांनी जिल्हा परिषदेच्या प्रगतीमध्ये आपलाही उल्लेखनीय वाटा आहे, त्यामुळे याही पुढे चांगलं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करावं असं आवाहन व जागतिक दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनीही शुभेच्छा दिल्या. सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सोबत कोहिनकर यांनी चहा बिस्किट घेतले. या निमित्ताने साप्ताहिक सिद्धेश्वर टाइम्स यांच्या वतीने संपादक रमाकांत साळुंखे यांनी सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळी अंक सप्रेम भेट दिला. याप्रसंगी दिव्यांग कर्मचारी संघटनेचे सचिव लक्ष्मण वंजारी, हरीश मेत्रज, पिराजी सुरवसे, मुशीर कलादगी, मनोज राठोड, भीमाशंकर तेली, राम चव्हाण, आरती माढेकर, प्रज्ञा कुलकर्णी, वीरभद्र हिरजे, रामकृष्ण पाटील, शैलेश पाठक, जयंत पाटील, संजय सातपुते, अमित शहा, संतोष नीळ, पंकज वेदपाठक, रामकृष्ण पेरला, प्रताप चव्हाण, मनोज राऊत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष तजमुल मुतवली यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर SP Mane यांनी केले, तर आभार प्रदर्शन पिराजी सुरवसे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरे, सचिव विलास मसलकर, राकेश सोडी, श्रीशैल देशमुख, रफिक शेख, वर्षा अवधुर्ती, महानंदा कुंभार, विशाल घोगरे, रोहित घुले, श्रीधर कलशेट्टी, शिवाजी राठोड, संतोष शिंदे, अंबिका वाघमोडे, निर्मला राठोड, स्वाती स्वामी आदींनी परिश्रम घेतले.
कर्मचाऱ्यांना दिव्यांग दिनाच्या पहिल्यांदा तर शुभेच्छा.
तुम्ही चांगलंच काम करताय, असंच चांगलं काम करत राहा आणि असंच आपल्या जिल्हा परिषदचं नाव उत्तरोत्तर चांगलं होत राहील तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा तुमच्या सगळ्या कार्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महायुतीच्या नेत्यांनी आज राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा केला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह मित्रपक्षांच्या एकूण 237 आमदारांच्या पाठिंब्याचे पत्र राज्यपालांकडे सादर करण्यात आले. यावेळी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, प्रफुल्ल पटेल, रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, विनोद तावडे, रवींद्र चव्हाण, विनय कोरे, प्रसाद लाड आदी उपस्थित होते. या घडामोडीनंतर फडणवीस, अजितदादा आणि शिंदे या तीनही नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. यावेळी फडणवीस यांनी शिंदे यांच्याबाबत केलेल्या एका वक्तव्याने शिंदे महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात सहभागी राहणार की नाही याबाबतचा सस्पेन्स निर्माण झाला आहे. शिंदे यांना मंत्रिमंडळात राहावे अशी विनंती केली. त्यांच्या आमदारांचीही तीच विनंती आहे. त्यांचा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे, असे मोठे वक्तव्य फडणवीस यांनी केले आहे. त्यामुळे शिंदे मंत्रिमंडळात राहणार की नाही याबाबतचा सस्पेन्स निर्माण झाला आहे. आणखी कोणाचा होणार? तिघांचा शपथविधी होईल, आणखी कोणाचा होणार हे संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊ. कोण कोण शपथ घेणार याची माहिती संध्याकाळी देईन. गेल्या 2.5 वर्षात आम्ही तिघांनी मिळून निर्णय घेतले आहेत. पद ही तांत्रिक गोष्ट आहे, पण यापुढेही आम्ही तिघे मिळूनच निर्णय घेणार. राज्याला विकासाच्या मार्गावर नेणार आहोत. जे आश्वासन दिले ते पूर्ण करण्याचा आमचा भर असेल, असेही फडणवीस यांनी यावेळी सांगितले. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 2 डिसेंबर ते 12 डिसेंबर या कालावधीत विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. प्रदीर्घ कालावधीनंतर महानगरपालिकेच्या वतीने आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने अशा प्रकारे सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून या मोहिमेत महानगरपालिकेच्या सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी स्वतः प्रत्यक्ष कार्यस्थळी उपस्थित राहून स्वच्छता अभियान राबवत आहेत. या मोहिमेअंतर्गत नमूद कालावधीत पहिल्या टप्प्यात शहरातील मुख्य 90 रस्त्यांवर स्वच्छता मोहीम राबवण्याची सर्वंकष कार्यवाही चालू झाली असून या मोहिमेची पाहणी प्रशासक महोदय सोलापूर महानगरपालिका यांनी प्रत्यक्ष दयानंद कॉलेज येथे केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, कृष्णा पाटील, सहाय्यक आयुक्त तथा विभागीय अधिकारी क्रमांक 2 विजय लोखंडे, सहाय्यक अभियंता महादेव इंगळे, सहाय्यक अभियंता विद्युत व सर्व कनिष्ठ अभियंता आणि आरोग्य निरीक्षक तसेच विद्युत विभाग, उद्यान विभाग, विभागीय कार्यालय 2 कडील सर्व विभागातील इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर मोहिमेमध्ये रस्ता आणि फुटपाथवरील माती गोळा करून उचलणे, स्वच्छता करणे, फुटपाथवरील अतिक्रमण हटवणे, विद्युत दिव्यांवर आलेल्या वेली तसेच अनधिकृत वायर्स, फलक, झेंडे काढण्यात येत आहेत.
मेडियनमधील रस्त्याच्या कडेच्या झाडांच्या फांद्या कट करणे अशा निरनिराळ्या प्रकारची कामे केली जात आहेत. यामध्ये विभागीय कार्यालय क्रमांक 2 कडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की रस्त्याच्या बाजूला असलेल्या जागेत इतस्ततः कचरा न टाकता तो घंटागाडीमध्येच टाकण्यात यावा, तसेच स्वेच्छेने स्वच्छता मोहिमेत सहभाग घ्यावा.
आदरणीय प्रशासक महोदया, सोलापूर महानगरपालिका यांच्या आदेशान्वये सन 2024मध्ये प्रदीर्घ कालावधीनंतर घनकचरा व्यवस्थापन नियमावलीच्या अनुषंगाने आणि शहर स्वच्छतेच्या अनुषंगाने स्वच्छता मोहीम, विशेष स्वच्छता मोहीम कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या सर्व विभागाचे इंजिनिअरिंग, घनकचरा व्यवस्थापन, साफसफाई आणि विद्युत विभाग या सगळ्यांच्या सहकार्याने ही स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. प्रदीर्घ कालावधीनंतर अशा प्रकारची मोहीम राबवल्यामुळे आणि नागरिकांच्यातही बऱ्यापैकी अवेअरनेस कमी झाल्यामुळे या मोहिमेअंतर्गत काम करताना महापालिकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना थोडासा अधिकचा एफर्ट्स घ्यावे लागत आहेत. पण गेल्या 4 दिवसात जी स्वच्छता मोहीम महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून राबवली, त्यामुळं संभाव्य 8 दिवसात म्हणजे महापालिकेचा हा जो कार्यक्रम आहे 2 डिसेंबर ते 13 डिसेंबर या कालावधीत शहरातील साधारण 90 रस्ते पूर्णतः स्वच्छता मोहिमेअंतर्गत साफसफाई केली जाणार आहे. या मोहिमेच्या अनुषंगानं महापालिकेच्या वतीनं आणि आदरणीय प्रशासक महोदयांच्या आदेशानुसार आम्ही महापालिकेचे अधिकारी कर्मचारी महापालिकेच्या कार्यक्षेत्रात राहणाऱ्या नागरिकांना थोडं आवाहन करू इच्छितो की त्यांनीही या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि अशा पद्धतीची मोहीम भविष्य कालावधीत राबवावी लागू नये यासाठी महापालिकेच्या ज्या घंटागाडी नियमितपणे जे येतात त्यामध्ये कचरा संकलन त्यामध्ये करावं. कचरा संकलन त्यामध्ये करतानासुद्धा ओला कचरा, सुका कचरा असा वेगवेगळा कचरा द्यावा.
अक्कलकोट व्यापारी महासंघ अक्कलकोटतर्फे अक्कलकोटचे नवनिर्वाचित आमदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महासंघाचे अध्यक्ष मल्लीनाथ साखरे, उपाध्यक्ष प्रसन्न हत्ते, सचिव नितीन पाटील, कार्याध्यक्ष दिनेश पटेल, खजिनदार प्रकाश उन्नद, सह खजिनदार विजयकुमार कुलकर्णी, महेश शिंडोळे, प्रशांत केसकर, बंटी कलशेट्टी, राजू शहा, निनाद शहा, स्वप्नील कुलकर्णी, राजशेखर सोटे, रामेश्वर पाटील, प्रवीण शहा, भुजंगे बंधू, दयानंद बिडवे, खंडप्पा करकी, बिराजदार राचोटी, शिवशंकर पाटील, इरण्णा पाटील, राहुल डागा, स्वामीनाथ अलादी, स्वामीनाथ हिप्परगी, निरंजन शहा, राजशेखर प्रकाश शहा हिप्परगी, गजानन पाटील मुल्ला, चेतन साखरे, प्रमोद लोकापुरे आदी बहुसंख्य व्यापारी उपस्थित होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी रात्री 7 वाजता येण्णी मजल तसेच रात्री 9 वाजता मैलार लिंग गायन संघ, रायनगर, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, मुख्य गायक बीरू मास्तर मुरळी सीमा सोलापूर, मैलार लिंग गायक संघ इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर तसेच गोंधळी संघ आचेगाव, मुख्य गायक महेश माने. शनिवार 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता ढोळीन पदगळू व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. रात्री 8:30 वाजता प्रमुख अतिथींचा सत्कार होणार आहे. सायंकाळी 6 वाजता नंदीध्वज पूजा होणार आहे. श्री खंडोबा पालखी आणि नंदीध्वजचे मुख्य मिरवणूक तसेच वाघ्या मुरळीसह मोर नाच होणार आहे. कलाकार कडबगाव व कुदरी कुल्लूर जेऊर. रात्री 9 वाजता लंगर तोडण्याचे भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, असे संयोजक भूताळी बाबा गाडीकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बूस्ट मिळाला होता. 6 महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुरती दाणादाण उडाली. महाविकास आघाडीच्या सगळ्याच डावपेचांवर भाजपची रणनीती सरस ठरली. दरम्यान नव्या सरकारच्या पहिल्याच कॅबिनेट बैठकीत लाडकी बहीण योजनेबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. आता योजनेच्या पात्र महिलांसाठी सरकार एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. 2 कोटींहून अधिक महिलांनी या योजनेचा आधीच लाभ घेतला आहे. मात्र आता सरकार फक्त पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यावर भर देणार आहे. या योजनेसाठी केलेले अर्जदारांचे दावे हे योग्य आहेत की नाही हे तपासले जाणार आहे. अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे, ज्याची मर्यादा वार्षिक 2.5 लाख रुपये आहे. लाभार्थ्यांची वैधता तपासण्यासाठी अर्जांची छाननी केली जाईल. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांची तपासणी केली जाईल. यात त्रुटी आढळल्यास अर्ज बाद केले जातील. त्याचबरोबर 5 एकरांपेक्षा जास्त जमिनीचे मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तसेच प्रत्येक कुटुंबातील केवळ 2 महिलांनाच हा लाभ दिला जाणार आहे. व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंगचा पदग्रहण सोहळा 4 डिसेंबर रोजी धाराशिव येथील शासकीय विश्रामगृहात पार पडला. यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंगच्या धाराशिव जिल्हा अध्यक्षपदी सर्जेराव गायकवाड तर तुळजापूर तालुका सचिवपदी सचिन शिंदे यांना नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. जगभरातील 47 देशात पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल विंगच्या धाराशिव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा 4 डिसेंबर रोजी धाराशिव येथील शासकीय विश्रामगृहात नुकताच पार पडला. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार, राज्य खजिनदार प्रवीण पावले, धाराशिव व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रमुख जिल्हाध्यक्ष ओंकार बनसोडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सलीम पठाण, जिल्हा कार्यवाहक कुंदन शिंदे, डिजिटल विंगचे जिल्हाध्यक्ष जुबेर शेख यांची उपस्थिती होती. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार यांच्या हस्ते धाराशिव जिल्हा उपाध्यक्षपदी शिवरत्न न्यूजचे संपादक सर्जेराव गायकवाड तर तुळजापूर तालुका सचिवपदी सचिन शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. अत्याधुनिक युगात पत्रकारितेत कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच AI तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करणे किती गरजेचे आहे, जो पत्रकार याचं ज्ञान घेऊन पत्रकारिता करेल त्यालाच भविष्य असल्याचे डिजिटल विंगचे प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार यांनी सांगितले. तसेच त्यांनी AI कसे काम करते याचे प्रात्यक्षिकही सादर केले. जिल्हाध्यक्ष ओंकार बनसोडे यांनी संघटनेचे आजवरचे काम आणि पुढील काळात संघटना काय काम करणार याची माहिती दिली. सर्जेराव गायकवाड यांची जिल्हा उपाध्यक्षपदी तर तुळजापूर तालुका सचिवपदी सचिन शिंदे यांची निवड झाल्याने विविध माध्यमांमधून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज जाधव यांनी केले तर आभार जुबेर शेख यांनी मानले. यावेळी जिल्हाभरातून पत्रकार उपस्थित होते. FOGSI व सोलापूर स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीने पोटातील बाळाच्या कथा आणि व्यथा यावर खुले चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता IMA hall, Dufferin चौक, सोलापूर येथे हे चर्चासत्र होणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते doctor Gauri Kahate, doctor Milind Shah, doctor Rohini Deshpande, doctor Vidya Tirankar, doctor Rajiv Dabade, doctor Neeta Ghate, doctor Monika Umbardan, doctor Amruta Kumthekar, doctor Chandrakant Jadhav हे असणार आहे. प्रवेश सर्वांसाठी खुला आहे.
आहे, त्याला म्हणतात RH protection, RH immunization protection. त्याच्यावर सुद्धा ह्याच्यावर एक चर्चासत्र ठेवलेलं आहे आणि डॉक्टर रोहिणी त्याच्यावर आपल्याला एक त्यासाठी एक वेगळं परिसंवाद करणार आहे.
तर तुम्हाला आता लक्षात असं येत असेल की तुम्ही परिसंवाद चांगले विषय घेता, चांगले तज्ञ बोलतात, पण प्रतिसाद जेवढा अपेक्षित आहे तेवढा नाही. तुम्हाला फार ओढून ताणून लोक बोलवून
नाही, नाही, नाही. ऑन the call तुम्हाला सांगतो, मी कालच डॉक्टर मोनिकांना सांगतो, त्या दिवशीच संध्याकाळी, आता उद्या मी प्रोग्राम करायला संध्याकाळी 2 तास बरोबर येतात, त्यांना म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं हे, म्हणून मी रेडिओ सुद्धा एकदा हाच विषय ठेवला की आपल्यालाही माहीत असायलाच हवं. आणि मग येतात लोक, विचारायला येतात. आता ती जागरूकता आपण 100
नाही, मग मी त्याच्यावरती मागच्या वेळेला एक दोनदा असा प्रश्न तज्ञांच्या बाबत, म्हणजे तुम्ही नसेल, IMA असेल प्रॉब्लेम, तर त्याच्यावर असं करता येईल की ज्या आपल्या शहरामध्ये बालवाड्या आहेत, KG पासूनचं शिक्षण, तिथं पालकांची जी सभा असते ना, त्यावेळेला हे जर काउन्सिलिंग अशा पद्धतीचं झालं आपल्या संघटनेकडनं
त्यांच्यासाठी शारीरिक संबंध, मानसिक ह्याच्यामध्ये घ्यायची काळजी, त्यांचं न्यूट्रिशन ह्याच्यावर वारंवार लेक्चर्स घेतले जातात.
कारण लहानपणी जेवढं आपण विचार रुजवल त्या बालकावरती आणि त्याच्या पालकांना जरी सांगितलं कचरा बाहेर फेकायचा नाही, हे जे केजी मध्ये जर शिकवलं पहिले तर तो मुलगा स्वतःही सुधारतो आणि पालकांनाही सुधारतो. असा आतापर्यंतचा हे आहे. आपण फार मोठं झाल्यानंतर त्याला हे सगळं माहिती सांगून काय उपयोग होत नाही.
हा उपक्रम स्त्रीरोग संघटनेने नेहमीच केला आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही मला वाटतं पुढच्या प्रशालेत, नंतर काळातील प्रशालेत आम्ही हे उपक्रम केले.
चालेल.
आणि एकदा तर मला वाटतं सगळ्या बालकामगार शाळांमध्ये, मला आठवतंय, रोहिणींना आठवतं ते, आम्ही त्याला काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्या सगळ्या बालकामगार शाळांमध्ये आम्ही गेलो तर तिथं तो रिसेप्टिव्ह खरं तर क्राऊड असतो, कारण तिथं ती सगळी तळागाळातली मंडळी तिथं असतात आणि त्यांना हे सगळं शिक्षण देणं गरजेचं असतं.
आणि सगळ्या टीचर्सना वगैरे पण त्यांच्यापर्यंत पण ही माहिती पोहोचवली आणि बालवाडीमध्ये,
पोहोचायला.
चालेल.
कारण की तिथे तुम्ही म्हणल्याप्रमाणे खूप चांगला मुद्दा तुम्ही मांडलेला आहे की त्यांना ही माहिती जर मिळाली तर मग ते त्यांच्या डोक्यामध्ये विचार म्हणजे असे येतील की बाबा आपण हे विचारायला पाहिजे डॉक्टरना, म्हणजे खूप महत्वाचं आहे ते.
हा, ते बरंच. हा,
परत मग त्या पुढच्या नंतर परत रिपीट होईल, पण प्रत्येक वेळा असं होतील असं नाही. जर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की त्याच्यामध्ये काही चान्सेस असतात होण्याचे.
नाही, ठीक.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही shift of antenatal pyramid care असं म्हणतोय, कारण पहिल्याच्या काळात लोक 7व्या महिन्यात नावं घालायचे, तिथून पुढे सोनोग्राफी सुरू व्हायची, मग कळायचे की बाळामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग जन्मताना ते अपंग व्हायचे. मग हळूहळू जसं जसं तंत्र वाढत गेलं तसं 5व्याची सोनोग्राफी महत्त्वाची म्हणायची. आता आम्ही तिसऱ्या महिन्यात जी सोनोग्राफी करतो त्याच्यातून 75% तरी आम्हाला गोष्टी कळतात. असं नाही आहे की सोनोग्राफी मशीनवर सगळंच कळतं, काही ना काही बाळाच्या पोझिशनवर किंवा कुठल्या गोष्टी नंतर डेव्हलप होणार 1-2% तर राहून जातात, बट 75% गोष्टी पुढे जाऊन बीपी वाढू शकते, त्याची रिस्क किती आहे, वजन कमी असण्याची रिस्क किती आहे, बाळामध्ये व्यंग असण्याची रिस्क किती आहे, हे आपल्याला तिसऱ्या महिन्यापर्यंत पण कळू शकतं. त्यावेळेस तेवढं इमोशनल अटॅचमेंट नसतं. इम्पॉर्टंट जर काय आपल्याला अशी काही व्यंग दिसले की नाही पुढे जाऊन बाळ जगू शकणार नाही, तर आपण त्यांना गर्भपातची सल्ला त्याच वेळी देऊ शकतो, इमोशनल ट्रॉमा कमी करू शकतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संस्थेचे संस्थापक कुणाल भैया बाबरे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचे उद्घाटन जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, डॉक्टर किरण देशमुख, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष अमित आळंगे, CA Dheeraj Jawalkar, advocate Sanjeev Sadaphule, Yuvraj Pawar, Sheetal Shivsharan संस्थेचे अध्यक्ष सुमित शिवशरण यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून बुद्धवंदना घेऊन करण्यात आले. यावेळी सुहास सुरवसे, भारत बाबरे, ॲडव्होकेट राजकुमार बाबरे, सुशांत तुळशे, मंगेश कांबळे, अतुल सोनवणे, ॲडव्होकेट राजकुमार नरोटे, मंगेश काळे, आनंद बनसोडी, आकाश शिवशरण, सुमित बाबरे, मंथन उघडे, कपिल बाबरे, श्रीशैल हिरेमठ, सिद्धार्थ बाबरे, शेषपाल माने, अनिल शिवशरण, विकी मधले, शेखर पाटील, रॉकी गायकवाड, पियुष दावणे, दीपक कांबळे, मयूर ठाकूर, सुमित शिवशरण, सुनील खराटे, विशाल शिंदे, गणेश क्षीरसागर, सूर्या साबळे, चेतन कांबळे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वच्छ आणि सुंदर शहर ही सोलापूरची ओळख व्हावी यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 2 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत सोलापूर शहरातील मुख्य रस्त्याची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. विभागीय कार्यालय 1 ते 8 मध्ये सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेस महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी भेट देऊन उपस्थित असलेल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. या मोहिमेमध्ये आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते रेल्वे स्टेशन, DRM office ते डफरीन चौक, सात रस्ता ते पत्रकार भवन, विजापूर नाका ते पनाश अपार्टमेंट, बनशंकरी चौक ते जुळे सोलापूर ते HSR पाणी टाकी, गवळी वस्ती, आकाशवाणी रोड ते लोकमंगल हॉस्पिटल, दयानंद कॉलेज ते धरमकाटा चौक, धरमकाटा चौक ते रूपाभवानी चौक या विभागात मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम घेण्यात आली असून रस्त्यावरील धूळ काढणे, झाडाच्या फांद्या छाटणी, दोन्ही बाजूवरील फुटपाथवरील स्वच्छता करणे, कचरा काढणे या संपूर्ण मोहिमेसाठी मुख्य आरोग्य निरीक्षक, 8 आरोग्य निरीक्षक, 49 स्वच्छता कर्मचारी, 380 JCB, dumper, compactor, कचरा संकलन वाहने, पाण्याचे टँकर आदींसह अन्य अद्ययावत यंत्रणा कार्यान्वित होती. सदर मोहीम ही 13 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार असून दिलेले नियंत्रण अधिकारी यांच्या अधिपत्याखाली रोज सकाळी 7 ते 10 या वेळेत शहरातील मुख्य रस्त्यावरील स्वच्छता मोहीम हाती घेण्यात येत आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य सफाई अधीक्षक अनिल सराटे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, विभागीय अधिकारी सुनीता हिबारे, विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, विभागीय अधिकारी सतीश एकबोटे, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, सहाय्यक अभियंता विद्युत महादेव इंगळे, उपअभियंता तपन डंके, उपअभियंता किशोर सातपुते, अविनाश वाघमारे, मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंडगुळे, उद्यान अधिकारी किरण जगदाळे, स्वप्नील सोलनकर, मुख्य आरोग्य निरीक्षक, सफाई कामगार, झाडूवाली, बिगारी आदी कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. येत्या 15 तारखेला वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोट जातींचा 10वा राज्यस्तरीय वधूवर मेळावा सकाळी 10 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी श्री 1008 जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी, काशी ज्ञानपीठ जगद्गुरू श्री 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 1008 पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी, श्रीशैलपीठ प्रमुख यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे शिवानंद पाटील, कर्नाटक राज्यमंत्री, वस्त्रोद्योग मंत्री, डॉक्टर महेंद्र कल्याणकर, मुख्य कार्यकारी अधिकारी SRA Mumbai, Siddharam Salimath, Dilip Swami, जिल्हा अधिकारी संभाजीनगर, मल्लीनाथ उपासे, उपायुक्त GST Mumbai, Sandeep Karanje, उपायुक्त सोलापूर, तसेच नूतन खासदार आणि आमदारांचा गौरव सोहळा डॉक्टर अजित घोरपडे, खासदार राज्यसभा, राघवेंद्र येडियुरप्पा, खासदार शिमोगा कर्नाटक, शिवाजीराव काळे, खासदार लातूर, विजयकुमार देशमुख, आमदार शहर उत्तर सोलापूर, दिलीप सोपल, आमदार बार्शी सोलापूर, विनय कोरे, आमदार वारणा, सचिन कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट, प्रणित स्वामी, आमदार उमरगा गौरव सोहळा यांचा करण्यात येणार आहे. या मेळाव्यात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात या राज्यातील वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
च्या वतीनं आज 15 डिसेंबर रोजी होणाऱ्या वधूवर परिचय मेळाव्या संदर्भात या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. प्रथमतः मी प्रतिष्ठानच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या पत्रकार परिषदेत प्रमुख उपस्थित असलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी परिचय करून देतो. 15 डिसेंबर रोजी होणाऱ्या 10व्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याच्या स्वागत अध्यक्षपदी म्हणजेच बघा की या सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेशजी पाटील यांची स्वागत अध्यक्ष निवड झालेली आहे. खरं तर हे डॉक्टर पेशा आहेत, पण आता पण प्रत्येकाचं हृदय जुळवलं आहे, पण आज वधूवरांचं मन जुळवण्याचा त्यांनी एक मोठा संकल्प केलेला आहे, म्हणून त्यांचा या ठिकाणी निवड केलेला आहे. तसेच उच्च न्यायालयाचे प्रसिद्ध वकील क्षेत्रात प्रसिद्ध असलेले ॲडव्होकेट युक्तेशजी चोपडे यांचं कार्याध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे.
स्वागत अध्यक्ष, येणाऱ्या 15 डिसेंबरला सोलापूर येथे हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी वीर शिवलिंगायत प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने मोठं भव्य असं 10वं वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार आहे. आणि ह्या मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी जेवढे लिंगायत बांधव आहेत, जेवढे लिंगायत समाजाचे पोट जातीतले वधूवर आहेत किंवा त्यांचे पालक आहेत, त्या निमित्ताने सगळे येणार आहेत. आणि ह्या वधूवर परिचय मेळाव्यास डॉक्टर जगद्गुरू श्री चंद्रशेखर डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ व डॉक्टर पंडित रामचंद्र शिवाचार्य महास्वामी श्रीशैलपीठ यांच्या दिव्य सानिध्यात हे वधूवर परिचय मेळावा होणार आहे. आणि ह्या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून व्ही सोमन्ना हे सेंट्रल रेल्वे मिनिस्टर आहेत, यांची उपस्थिती आहे व कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर साहेब यांची प्रमुख उपस्थिती आहे व बाकी कर्नाटक राज्यातील असतील किंवा सोलापूर शहरातील असतील हे विविध मान्यवर जसे शिवानंद पाटील, डॉक्टर महेंद्र कल्याणकर, आणि अहमदनगरचे जिल्हाधिकारी श्री सिद्धाराम सालीमठ साहेब, संभाजीनगरचे जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब व GST चे उपायुक्त श्री मल्लीनाथ उपासे व आपल्या सोलापुरातील उपायुक्त श्री संदीप कारंजे साहेब ही सर्वांची प्रमुख उपस्थिती आहे.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने गेली 9 वर्ष हा वधूवर मेळावा अत्यंत सुंदररित्या पार पडत आलेला आहे. यंदा 10वं वर्ष आहे आणि असं म्हटलं जातं की marriages are made in heaven. देवाचं काय म्हणजे थोडक्यात लग्न जुळवणं म्हणजे एक देवकार्य आहे आणि अशा कार्यात मला थोडासा हातभार लावायची संधी लिंगायत वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानने दिली, त्याबद्दल मी प्रतिष्ठानचा खूप आभारी आहे. मी लिंगायत समाजातील सर्व उच्च शिक्षित, शिक्षित व इतर शेतकरी कुटुंबातील सर्व.